गोंदिया चांदाफोर्ट डेमो ट्रेन आज शनिवारपासून श्री गणेशाच्या आगमनाचे औचित्य साधून सुरू करण्यात आली. ही गाडी सुरू झाल्यानंतर या मार्गावरून प्रवास करणारे व्यापारी, सर्वसामान्य नागरिक आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. जागतिक महामारी कोरोना काळात सर्व गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या. मात्र आता प्रवाशांची प्रतीक्षा अखेर संपली असून डेमो ट्रेन 7 सप्टेंबरपासून सुरू झाली. पहिल्या दिवशी ही गाडी गोंदियाहून वडसा येथे येईल आणि दुसऱ्या दिवशी 8 सप्टेंबर रोजी वडसाहून चांदा फोर्टला पोहोचेल. या मार्गावर आणखी डेमो गाड्याही सुरू झाल्या असल्या तरी ही ट्रेन प्रवाशांसाठी सर्वात सोयीची आहे. ही ट्रेन वडसा येथून सकाळी 7 वाजता सुटेल आणि 10 वाजता चांदाफोर्ट स्टेशनवर पोहोचेल. दोन्ही जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांसाठी ही गाडी सोयीची आहे. प्रवाशांच्या दृष्टिकोनातून या ट्रेनचा प्रवास सोपा, सोयीस्कर आणि स्वस्त आहे. मात्र ही गाडी वेळेवर धावावी हीच सर्व प्रवाशांची अपेक्षा आहे.